आमचे नेते आदरणीय भाऊराव पाटील गोरेगावकर हे शिवसेनेमध्ये आल्यामुळे आमची दुगणी ताकद या ठिकाणी वाढलेली आहे. मी मागच्या वेळेसही सांगितलं होतं आणि यावेळेसही सांगितलं की शिवसेना ही स्वबळावरती निवडणूक लढवणार आहे. सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथभाई शिंदे असतील, त्यांनीसुद्धा सांगितलं आहे, ज्या ज्या ठिकाणी युती शक्य होत असेल त्या त्या ठिकाणी तुम्ही युती करा. पण मला असं वाटतं की युती केल्याच्या नंतर कार्यकर्त्यावरती अन्याय होतो, कारण की जागा एक असती, शिवसेनेकडे 5 कार्यकर्ते असतात, भाजपकडे 5 कार्यकर्ते असतात आणि आम्ही तुम्हाला सांगतो की कार्यकर्त्याला न्याय देऊ शकत नाही. त्यामुळे शिवसेना स्वबळावरती लढवणार आहे, मैत्रीपूर्ण लढत राहणार आहे. कुणावरही टीका टिप्पणी आम्ही करणार नाहोत. आम्ही आमच्या कामाच्या जोरावरती आमच्या पक्षाच्या बाजू आम्ही मांडून आमचे जिल्हा परिषद आणि नगरपालिका, पंचायत समितीवरती माझ्या छत्रपती शिवरायाचा करकरीत भगवा या ठिकाणी आम्ही फडकवणार आहोत.
एकीकडे शिवसेनेची ताकद आता.